हॅलो, नमस्कार मित्रांनो. स्वतःच्या प्रगतीसाठी कटिबद्ध असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी प्रतीक आपलं BookVision या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. दोस्तांनो, आज आपण ऐकणार आहोत TheCouragetoBeDisliked या पुस्तकाचा मराठी सारांश. एक तरुण मुलगा आणि एक तत्वज्ञ फिलॉसॉफर यांच्यात झालेल्या संवादाच्या माध्यमातून हे पुस्तक लिहिलेलं आहे. मुलाला आयुष्यात अनेक प्रश्न आहेत. लोक माझ्यावर हसतात, मी समाजाला खुश ठेवायला हवं, मला पास्टमधल्या जखमा सोडवत नाहीत, अशा शंका तो तत्वज्ञाला विचारतो आणि तत्वज्ञ त्याला ॲडलेरियन सायकॉलॉजीच्या माध्यमातून पटवतो की स्वतःचं जीवन जगण्याचं धैर्य ठेवा, मगच खरा आनंद मिळेल. त्यांच्यामध्ये संवाद सुरू होतो आणि हळूहळू तत्वज्ञ त्या मुलाला पटवून देतो की आनंद हा तुमच्या हातामध्ये आहे, त्यासाठी तुम्हाला लोकांना खुश करण्याची गरज नाही, खरं तर स्वतःचं खरं जीवन जगण्याचं धैर्य हवं. या पुस्तकातला पहिला मुद्दा आहे, भूतकाळ तुमचं भविष्य ठरवत नाही. पण बहुतेक वेळा आपण असंच म्हणतो की माझं बालपण खराब होतं म्हणून आज मी दुःखी आहे, माझे आई वडील कठोर होते म्हणून मी घाबरट झालो. हे सर्व फ्रेडच्या सिद्धांतांवर आधारित आहे. भूतकाळाच्या जखमा आपल्याला आज घडवतात, पण ॲडलर काहीतरी वेगळंच सांगतो. भूतकाळात काहीही घडलं असेल तरी आजचा निर्णय तुमचं उद्याचं जीवन ठरवतो. उदाहरणार्थ, दोन भाऊ एकाच घरात वाढले. वडील दारुडे होते. पहिला भाऊ म्हणतो, माझे वडील पितात म्हणून मलाही प्यावं लागणार. दुसरा भाऊ म्हणतो, माझे वडील पितात त्यामुळे माझ्या कुटुंबाची झालेली दुर्दशा मी पाहिली आणि म्हणून मी कधीच पिणार नाही. दोस्तांनो, भूतकाळ एकच पण निवड वेगवेगळी. खरा प्रश्न भूतकाळ काय आहे हा नाही, तर तुम्ही आज काय निवडता हा आहे. मित्रमैत्रिणींनो, या पुस्तकातला दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जीवन म्हणजे स्पर्धा नाही. आज प्रत्येक जण कम्पेअर करतो, तो जास्त श्रीमंत आहे, ती जास्त सुंदर आहे, त्याला लोक जास्त पसंत करतात. ॲडलर म्हणतो की जीवन ही रेस नाही. तुम्ही तुमचं जीवन दुसऱ्याशी तुलना करणं थांबवलं की अँझायटी आणि ईर्ष्या कमी होते. वर्गात एक मुलगा सतत इतरांना मागे टाकण्याचा प्रयत्न करत होता, पण जेव्हा त्याला समजलं की माझा उद्देश इतरांपेक्षा जास्त हुशार होणं नाही तर माझ्या ज्ञानात वाढ करणं आहे, तेव्हा त्याचं आयुष्य बदललं. या पुस्तकातला तिसरा मुद्दा आहे, लोकांना खुश करण्याची गरज नाही. आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी भीती म्हणजे लोक काय म्हणतील. आपण कपडे घालतो, बोलतो, करिअर निवडतो, ते सर्व लोकांना इम्प्रेस करण्यासाठी. ॲडलर म्हणतो, जर तुम्ही लोकांना खुश करत राहिलात ना तर स्वतःला हरवाल. लोक तुमच्यावर टीका करतीलच आणि खरा आनंद म्हणजे लोकांच्या मतांपासून स्वतंत्र होणं. उदाहरणार्थ, एक मुलगी डॉक्टर व्हायचं स्वप्न पाहते, पण कुटुंबाच्या दबावामुळे ती इंजिनियर होते. नंतर ती डिप्रेस होते, कारण तिने लोकांना खुश करण्यासाठी स्वतःला हरवलं. ॲडलर सांगतो, स्वतःशी प्रामाणिक राहा, लोकांच्या मतांपेक्षा तुमचं ट्रूथ, तुमचं सत्य जास्त महत्त्वाचं आहे.
या पुस्तकातून शिकण्यासारखी चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कामांची जबाबदारी वेगवेगळी करा. Separation of task. ॲडलरचं मोठं प्रिन्सिपल म्हणजे कुठलं काम तुमचं आणि कुठलं काम इतरांचं ते ओळखा. उदाहरणार्थ, मुलगा अभ्यास करतो की नाही हे त्याचं काम आहे. ऑफिसमधला सहकारी तुमच्याबद्दल काय विचार करतो हे सुद्धा त्याचंच काम आहे. लोक तुम्हाला अप्रिशिएट करतात की नाही हे त्यांचं काम आहे. तुम्ही फक्त तुमच्या हातातल्या गोष्टींवरती लक्ष केंद्रित करा, बाकी गोष्टी सोडून द्या. हे तत्व आयुष्यात लावलं तर स्ट्रेस कमी होतो आणि मन हलकं होतं. मित्रांनो, यानंतर अतिशय वेगळं आणि महत्त्वाचं तत्व या पुस्तकातून आपल्याला शिकायला मिळतं ते म्हणजे खरं स्वातंत्र्य म्हणजे नापसंती सहन करणं. लोक नेहमी आपल्याबद्दल काहीतरी बोलतातच. ओ, कोणी हसेल, कोणी म्हणेल की तुम्ही चुकीचे आहात, कोणी तुम्हाला डिसलाईक करेल. पण ॲडलर म्हणतो खरं स्वातंत्र्य तेव्हाच मिळतं जेव्हा तुम्ही नापसंती सहन करता आणि तरीही तुमचं जीवन आनंदाने जगता. उदाहरणार्थ, एखादा कलाकार गाणं म्हणतो, काही लोक टाळ्या वाजवतात, काही लोक टीका करतात. जर तो कलाकार फक्त टाळ्या मिळवण्यासाठीच गायला सुरुवात केली ना तर त्याची ओरिजिनॅलिटी संपेल. पण जर तो त्याच्या स्वतःच्या आत्म्याने गात राहिला तर त्याला खरं स्वातंत्र्य मिळेल. या पुस्तकातून शिकण्यासारखा सहावा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रेम आणि नातेसंबंधातील धैर्य. ॲडलरचं तत्वज्ञान नात्यांमध्येही लागू होतं. नाती टिकवण्यासाठी आपण सतत दुसऱ्याला खुश करतो, पण खऱ्या नात्यांचा पाया म्हणजे स्वातंत्र्य आणि प्रामाणिकपणा. प्रेम म्हणजे दुसऱ्याला कंट्रोल करणं नाही, तर त्याला फ्री करणं. मित्रत्व म्हणजे सतत प्लीजिंग नाही, तर प्रामाणिकपणे बोलणं. जीवनाचा अंतिम अर्थ म्हणजे योगदान. ॲडलरच्या मते जीवनाचा अर्थ म्हणजे कॉन्ट्रीब्युशन. जर तुम्ही समाजाला व्हॅल्यू दिली, दुसऱ्याला मदत केली तर त्यातून खरा आनंद मिळतो. उदाहरणार्थ, एखादा शिक्षक जेव्हा विद्यार्थ्याचं आयुष्य बदलतो ना, तेव्हा त्याला पैशापेक्षा फार मोठं सुख मिळतं. मग आपल्या आयुष्याचा प्रश्न मी किती कमावलं यापेक्षा मी किती दिलं हा आहे. या पुस्तकाचा मुख्य संदेश आहे धैर्य. या सगळ्या शिकवणीतून एकच मुख्य गोष्ट उरते, ती म्हणजे लोक डिसलाईक करतील, टीका करतील, पण तरीही स्वतःचं खरं जीवन जगण्याचं धैर्य ठेवा. हे धैर्य मिळालं की तुम्ही पास्टच्या जखमांपासून मुक्त व्हाल, तुलना करण्यापासून स्वतंत्र व्हाल आणि लोकांच्या मतांपासून मोकळे व्हाल आणि खरंच आनंदी व्हाल. तर मित्रांनो, या पुस्तकातून असा निष्कर्ष निघतो, TheCouragetoBeDisliked आपल्याला शिकवतं की भूतकाळ नव्हे तर तुमचे आजचे निर्णय महत्त्वाचे आहेत. जीवन ही स्पर्धा नाही. लोकांना खुश करण्यापेक्षा स्वतःशी प्रामाणिक राहा. कोणाची कुठली कामांची जबाबदारी हे ओळखा. नापसंती सहन करण्याचं धैर्य ठेवा आणि समाजाला योगदान देणं हेच खरं सुख आहे. तर हे पुस्तक म्हणजे स्वतःचं खरं जीवन जगण्याचा एक वेकअप कॉल आहे. तर मित्रांनो, आजचा हा पुस्तकाचा सारांश तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि त्याला शेअर करा ज्याला ह्याची सर्वात जास्त गरज आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या एखाद्या पुस्तकाच्या सारांशासह. तोपर्यंत नमस्कार.